आता आपला संघर्ष संपलाय, कारण आता आपला नेता मुख्यमंत्री झालाय आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला आता काम करायचं आहे. रास्ते खुद ब खुद आसान हो जाते हैं, रास्ते खुद ब खुद आसान हो जाते हैं, हौसले जब बुलंद हो जाते हैं, हौसले जब बुलंद हो जाते हैं. अरे जो गिरकर फिर संभल जाए, जो गिरकर फिर संभल जाए, वो जिंदगी के असली सिकंदर कहलाते हैं, वो जिंदगी के असली सिकंदर कहलाते हैं. त्यामुळं पडायचं उठायचं पडायचं उठायचं हे आपलं सगळं सारखं चालूच होतं, सारखं चालू होतं. पण आता जतकरांनी इतक्या ताट मान, अरे मी तर एवढा रुबाबात फिरतोय ना आता खरंच. अगोदर कसं विधान परिषद म्हणलं, अरे तुम्ही बघितलं मीडियात काय बोललो, हा ह्यो मागच्या दारानं आणलाय, हे भाजपनं असंच बोलायला ठेवलाय, अमुकच झालं तमुकच झालं. आता म्हणलं आला लात घालून आलोय, आता तुम्ही बोला माझ्या विरोधात, कुणाच्यात हिंमत आहे मी तुम्हाला फेस करतो. बोलायलाच कोण तयार नाही, आता बोलायचं कुणाच्या विरोधात? सगळं गणित आता पूर्णपणे विस्कटून गेलेलं आहे. ताकद लागते.